श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सौ बेलसरे वहिनींना ब्रेस्ट कॅन्सर झाला व मुंबईच्या टाटा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बोर्जेस यांनी श्री बेलसरेंना सांगितले की त्यांना ताबडतोब ॲडमिट करा, त्वरित ऑपरेशन करणे जरुरीचे आहे. त्यांनी वाणी अवतारातील श्री महाराजांना हे सांगितले असता ते म्हणाले, असू द्यावं, बघू आपण. यावर श्री महाराज 15 दिवस गप्प बसले. 16व्या दिवशी डॉक्टर बोर्जेस श्री बेलसरेंवर रागावले की एवढा विलंब का केला म्हणून. श्री महाराजांनी इतर दोघांना सौ बेलसरे वहिनींबरोबर दवाखान्यात पाठवले. डॉक्टरला काही ओळखू आले नाही व चौथ्या दिवशी ऑपरेशन ठरवलं आणि 2 दिवसांनी ॲडमिट व्हायला या म्हणून त्यांना सांगितलं. ॲडमिट व्हायला निघण्यापूर्वी सौ बेलसरे वहिनी श्री महाराजांना भेटल्या. श्री महाराज त्यांना म्हणाले, माय, अजिबात घाबरायचं नाही बरं का. तो बोर्जेस काय म्हणतो त्याला काय कळतंय? तो डॉक्टरी जगातलं सांगतोय. सूक्ष्मातलं आपल्याला काय कळतं ते कळतं, अजिबात घाबरायचं नाही. असे म्हणून त्यांना श्री महाराजांनी अंगाऱ्याची पुडी दिली व ती सतत कडोसरीला ठेवण्याबाबत सांगितले. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होते तेव्हा तुम्ही तेथे जाऊ नका असे श्री बेलसरेंना श्री महाराजांनी सांगितले आणि पुढे म्हणाले, त्या काळात इथेच बसून नामस्मरण करायचे, श्री रामराय बघून घेतील. आणि त्यांचा मुलगा श्रीपाद यास ऑपरेशनचे दिवशी हॉस्पिटलमध्ये पाठवले. वहिनींचे ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्या सुखरूप घरी परत आल्या व त्या आजारातून त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. पुढे एका साधकाने श्री महाराजांना विचारले, महाराज, आपण 15 दिवस का थांबलात? ऑपरेशन व्हायचंच होतं ना, मग आपण 15 दिवस गप्प का राहिलात? यातलं गूढ काय आहे? जर डॉक्टर बोर्जेस सांगत होता की लगेचच्या लगेच ऑपरेशन करा, तर तसे न करता 15 दिवस अगदी गप्प का राहिलात? यामागचं गूढ काय? तसे महाराज म्हणाले, बोर्जेसला सूक्ष्मातलं काय कळतं? बोर्जेसला इथला व्यवहार कळतो, सूक्ष्मातील सूत्र त्याला काय कळणार? 15 दिवस गंडांतराचे होते, त्याच्यात त्या माईला कसं धाडू? आणि 15 दिवसात मला चित्रगुप्ताकडे आणि यमराज्यात या दोघांच्या राज्यात कागदांची हलवाहलव करावी लागली गंडांतर चुकव म्हणून. त्याला अवधी नको का? त्याला 15 दिवसांचा अवधी लागला, ते गंडांतर टळलं.
ते गंडांतर टळल्यानंतर मग मायला म्हटलं, माय अगदी घाबरू नये, आपल्याला काही धोका नाही. म्हणून मला 15 दिवस लागले. श्री सद्गुरूंनी किती सावरून घेतले. गंडांतर टाळून सौ बेलसरे वहिनींना जीवदान दिले. असं ऐहिकदृष्ट्या श्री सद्गुरूंचं लक्ष असतं. तसेच ऑपरेशनच्या दिवशी श्री बेलसरेंना दवाखान्यात जाऊ नका, येथेच बसून नामस्मरण करा असे सांगून त्यांची कसोटी पाहिली व तेही त्याला पूर्णपणे उतरले. इतकी भक्तांची आपल्या सद्गुरूंवर दृढ निष्ठा पाहिजे. डॉक्टर ताबडतोब ऑपरेशन करून घ्या म्हणत असतानाही श्री महाराजांच्या सांगण्याप्रमाणे श्री बाबा बेलसरे 15 दिवस थांबले. अजिबात चिंतित किंवा विचलित झाले नाहीत. तसेच ऑपरेशनच्या दिवशी श्री महाराजांच्या आज्ञेनुसार दवाखान्यात न जाता घरीच बसून नामस्मरण करीत राहिले. याला म्हणावं खरी श्रद्धा, खरी भक्ती व सद्गुरूंवर अटूट विश्वास. यामुळेच भक्त या संसार सागरातून काय व भवसागरातूनही सद्गुरू कृपेमुळे तरून जातात. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.